ऑल इंडिया जोक या चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि आनंदी राहा हसत राहा मुलगी मॅडम तुमच्या कुत्र्याने तुमच्यासोबत काय केले हो मॅडम मी आमच्या घरातल्या कुत्र्याकडून माझी काळी पपई पचापच मारून घेतली कुत्र्याने माझी गुलाबी पपई लाल लाल करून सोडली माझ्या बॉलला चावा घेतला बॉल सुजून सोडले चाटून चाटून <गणी> मुलगी मॅडम तुम्ही किती वर्षाच्या मुलाला पटवलात मॅडम मी चौदा वर्षाच्या मुलाला पटवून माझे पेरू चोकून घेतले आणि माझा तुक्का त्याच्या तोंडात थुकत होते तर त्याचा थुक्का आम्ही गिळत होते मुलगी मग शेवटी काय केलात मॅडम मग नंतर पचपच मारून घेतले तेल लावून आणि त्याचं केळ हलून, गरम, गरम गरम बिंद पेले मुलगा <स्थाँगा> मॅडम म्हाताराने तुमच्यासोबत काय केले त्या दिवशी मॅडम खूप काही केलं रे तो म्हातारा भला मोठा केळ माझ्या पपईवर आपटत होता मुलगा मग पुन्हा काय झालं मॅडम माझ्या पपईवर केळ चोळत होता ते पाहून माझ्या मांड्या पपईच्या गरम चिकाने ओल्या झाल्या मग माझ्या तोंडातून आह आह आ आवाज मी करू लागले मॅडम अरे सूरज ऐक ना सूरज बोला ना मॅडम मॅडम त्या दिवशी तुझ्या वर्गात ती प्रिया आहे ना ती माझ्या घराकडे आली होती सूरज मग काय झालं मॅडम प्रियाला त्या दिवशी कंड सुटला होता माझ्या जवळ येऊन मला म्हणत होती माझे बॉल दावा तेल लावून आणि मॅडम तुम्हाला मला उघडं बघायचं आहे प्लीज हो मी कोणाला सांगणार नाही शाळेत सूरज मग पुढे काय झालं मग मॅडम मग मी पूर्ण उघडी झाले उघडी होताच तिने माझे पेरू चोकायला चालू केले पुन्हा पपई चुकू लागली माझी माझ्या पपईत बोट घालून आत बाहेर करू लागली मी सुद्धा माझे बोट तिच्या पपईत घातले तुका लावून मक्क्या व त्याचा बाप ज्यूसच्या दुकानावर मक्क्या बाबा एखादी अशी उलटी मशीन नाही का ज्यामध्ये ज्यूस टाकल्यावर फळ निघेल मक्याचा बाप आहे रे बाबा आहे तू त्याचाच तर फळ आहेस गण्या <laughs> एकदा शहरात फिरत असतो तेवढ्यात कुठून तरी एक ब्राग घेऊन त्याच्या डोक्यावर पडते गण्या काय देवा हा कसला न्याय आंबे कोणी दुसरा चुकून गेला सालपट माझ्या नावावर पप्पू रस्त्यावर मुतत होता एक मुलगी तिथून जाताना थांबली तिला पाहून पप्पू म्हणाला जा जा तुम्ही ज्याला बघून घाबरत आहात त्याला मी पकडून ठेवलं आहे मुलगा हिलपुरी हिला तुझा पत्कर झाला ढिला तुझी महिना दिसतेय मला माझा पोपट चावेल तुला मुलगी अरे जा जा जा, तू मला, नाहीतर कापीन तुझा बुला, अन कापीन तुझा बुला, नुसत्या गोटाच ठेव तुला <laughs> <आयो दिवार>। <laughs> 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 बाई ती कोणती वस्तू आहे जी जड वजन उचलते पण स्वतः हलकी आहे विद्यार्थी बरा बाई वर्गाच्या बाहेर बॉयफ्रेंड एवढा घाण वास कशाचा येतोय गर्ल फ्रेंड माझ्या पेरूतून पांढरा फेस येत आहे त्याचा वास येत आहे मी काय करू रात्रभर दाबलास ना तू म्हणून वास उठलाय मुलगी पावसात भिजल्याने तिच्या दोन्ही पेरूचे निप्पल स्पष्ट दिसतात मुलगा मॅडम तुमच्या दोन्ही हेडलाइट चालू आहे मुलगी तुला काय करायचे बिल मला येते व ते मी भरते मुलगा मॅडम बिल तुम्ही जरी भरत असला तरी लोड माझ्या खांबावर पडतोय त्याचं काय बायको नवऱ्याचा पप्पू चोकती वेळी माझा सोन्या माझा बाळ माझा पिल्लू माझं छोनुल्या थोडं अजून मोठं हो ना नवरा वैतागुण एडपटी याला पपईत टाकायचं आहे की बालवाडीत <laughs> मुलगी मॅडम तुमच्या कुत्र्याने तुमच्यासोबत काय केले हो मॅडम मी आमच्या घरातल्या कुत्र्याकडून माझी काळी पपई पचापच मारून घेतले कुत्र्याने माझी गुलाबी पपई लाल लाल करून सोडली माझ्या बॉलला चावा घेतला बॉल सुजून सोडले चाटून चाटून <laughs> मुलगी मॅडम तुम्ही किती वर्षाच्या मुलाला पटवलात मॅडम मी चौदा वर्षाच्या मुलाला पटवून माझे पेरू चोकून घेतले आणि माझा थुक्का त्याच्या तोंडात थुकत होते तर त्याचा थुक्का आम्ही गिळत होते मुलगी मग शेवटी काय केलात मॅडम मग नंतर पचपच मारून घेतले तेल लावून आणि त्याचा केळ हालून गरम, गरम गरम बिंद पेले मुलगा <स्थाँगा> मॅडम म्हाताराने तुमच्यासोबत काय केले त्या दिवशी मॅडम खूप काही केलं रे तो म्हातारा भला मोठा केळ माझ्या पपईवर आपटत होता मुलगा मग पुन्हा काय झालं मॅडम माझ्या पपईवर केळ चोळत होता ते पाहून माझ्या मांड्या पपईच्या गरम चिकाने ओल्या झाल्या मग माझ्या तोंडातून आह आह आ आवाज मी करू लागले मॅडम अरे सूरज ऐक ना सूरज बोला ना मॅडम मॅडम त्या दिवशी तुझ्या वर्गात ती प्रिया आहे ना ती माझ्या घराकडे आली होती सूरज मग काय झालं मॅडम प्रियाला त्या दिवशी कंड सुटला होता माझ्या जवळ येऊन मला म्हणत होती माझे बॉल दाबा तेल लावून आणि मॅडम तुम्हाला मला उघडं बघायचं आहे प्लीज हो मी कोणाला सांगणार नाही शाळेत सूरज मग पुढे काय झालं मग मॅडम मग मी पूर्ण उघडी झाले उघडी होताच तिने माझे पेरू चोकायला चालू केले पुन्हा पपई चुकू लागली माझी माझ्या पपईत बोट घालून आत बाहेर करू लागली मी सुद्धा माझे बोट तिच्या पपईत घातले तुका लावून मक्क्या व त्याचा बाप ज्यूसच्या दुकानावर मक्क्या बाबा एखादी अशी उलटी मशीन नाही का ज्यामध्ये ज्यूस टाकल्यावर फळ निघेल मक्याचा बाप आहे रे बाबा आहे तू त्याचाच तर फळ आहेस